महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या पूर परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. हातातोंडाशी आलेला शेतातला घास हा पुरामध्ये वाहून गेला आहे. याबरोबर शेतातील पूर्ण माती देखील वाहून गेली आहे. आज शेतकरी बेघर झाला आहे. प्रचंड संकट शेतकऱ्यावरती येऊन ठेपलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला एक हात मदतीचा आपण दिला पाहिजे. शेतकरी वाचला तरच देश वाचेल, शेतकरी वाचला तरच राष्ट्र वाचेल, हे सगळ्यांना कळतंय. परंतु आज शेतकऱ्यांसाठी मदत करणं खूप गरजेचं आहे. आज दसरा मेळावा या विषयावरती आपल्याला थोडक्यात चर्चा करायची. याचं कारण असं आहे, छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पारंपरिक दसरा मेळावा जो आहे तो रद्द करून यावर्षीचा शाही दसरा मेळावा रद्द करून ती जे काही दसरा मेळाव्यावरती खर्च होणार होते ते सगळे पैसे आता शेतकऱ्यांच्या, पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ते देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यांच्या पाठोपाठ आमदार suresh dhas यांनी देखील मच्छिंद्रगड या ठिकाणी जो काही दसरा मेळावा होणार होता त्या दसरा मेळाव्याचा खर्च टाळून शेतकऱ्यांना मदत करण्याचं आवाहन केलं आहे. याबरोबरच महाराष्ट्रामध्ये अनेक दसरा मेळावे होतात आणि या दसरा मेळाव्यावर किती खर्च होतो, हे पैसे जर पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत केले तर किती प्रमाणात पैसे उपलब्ध होतील, या संदर्भात आपल्याला थोडक्यात आढावा घ्यायचा आहे. नमस्कार, मी ज्ञानदेव आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पारंपरिक शाही दसरा मेळावा या वर्षीचा रद्द केला आहे आणि थेट पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचं जाहीर केलं आहे. उदयनराजे भोसले यांच्या पाठोपाठ आमदार suresh dhas यांनी देखील मच्छिंद्रगड या ठिकाणी होत असलेला दसरा मेळावा रद्द करून दसरा मेळाव्यावर जो काही खर्च होणार आहे तो आम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांना देणार असल्याचं जाहीर केलं आहे. उदयनराजे भोसले आणि suresh dhas यांनी दसरा मेळावे रद्द करून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे केल्याच्या नंतर आता दसरा मेळाव्याच्या संदर्भात विविध चर्चा होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या विषयावरच आपण चर्चा करणार आहोत. दसरा मेळावे जर रद्द केले तर त्यामधून किती पैसा वाचू शकतो आणि किती शेतकऱ्यांना मदत होऊ शकते हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 दसरा मेळावे जे मोठ्या स्वरूपाचे असतात, यामध्ये दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे हे मुंबईला होतात, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे 2 दसरा मेळावे, त्यानंतर बीडमध्ये होत असलेला पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा, मागच्या वर्षीपासून सुरू झालेला मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा नारायणगडावरील दसरा मेळावा, याबरोबरच उदयनराजे भोसले यांचा दसरा मेळावा, suresh dhas यांचा आष्टीचा दसरा मेळावा, असे अनेक दसरा मेळावे महाराष्ट्रामध्ये होतात. यापैकी 2 दसरा मेळावे रद्द होऊन आता ती मदत थेट पूरग्रस्तांना होणार आहे. यामध्ये उदयनराजे भोसले आणि suresh dhas यांचे 2 दसरा मेळावे हे पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणार आहेत. आता बाकीच्या दसरा मेळाव्यावर किती लोक जमतात किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी होत असलेल्या दसरा मेळाव्याला किती लोक जातात आणि त्यावरती किती खर्च होतोय, म्हणजे दसरा मेळावे रद्द केल्याच्या नंतर ती मदत जर पूरग्रस्तांना केली तर किती मदत होऊ शकते हे आपल्याला पाहायचं आहे. मुंबई येथे होत असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याला किमान 10 लाख लोक असतात, परंतु यावर्षी पूर परिस्थिती आहे तरी देखील आपण 5 लाख लोक जर पकडले याबरोबरच एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्याला 5 लाख, पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला 5 लाख, नारायणगडावर होत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याला 5 लाख, उदयनराजे भोसले यांच्या दसरा मेळाव्याला 5 लाख, suresh dhas आणि यांच्याबरोबरच जे काही महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे दसरा मेळावे होतात या सर्व दसरा मेळाव्याला आपण 5 लाख लोक जर पकडले, हा आकडा मी अगदी कमी घेतोय, कारण आपण जर बघितलं तर पाठीमागचे काही दसरा मेळावे बघितले किंवा काही मेळावे जर बघितले, कोटीच्या घरामध्ये लोक जमल्याचं प्रत्येक लोकांनी सांगितलंय किंवा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की एका एका सभेला, एका एका दसरा मेळाव्याला कोटीच्या घरामध्ये लोक जमतात, अशा बातम्या आपण ऐकल्या असतील. परंतु आपण अगदी 5-5 लाख लोक एका एका दसरा मेळाव्याला पकडलेत आणि 6 दसरा मेळावे जर म्हटलं तर 30 लाख लोक या वर्षीच्या दसरा मेळाव्याला जमणार आहेत असं आपण गृहीत धरूयात. 30 लाख लोकांच्या पाठीमागे जर 1000 रुपये खर्च पकडला, 1000 गुणिले 30 लाख म्हणजे 300 कोटी रुपये हे दसरा मेळाव्यावरती खर्च होणार आहेत. हेच जर पैसे जसं उदयनराजे भोसले आणि suresh dhas यांनी दसरा मेळावा रद्द करून जर शेतकऱ्यांना दिले तर किती कुटुंबापर्यंत मदत होऊ शकते हे जर आपण बघितलं, किमान असं पकडा की एका कुटुंबाला जर 1 लाख रुपये दिले तर हे 300 कोटी 3000 कुटुंबाला मिळू शकतात. आणि महाराष्ट्राच्या या महापूर परिस्थितीमध्ये आपण जर असं पकडलं की 3000 कुटुंब असे आहेत की जे अत्यंत गरजवंत आहेत, ज्यांचे जमीन वाहून गेली, ज्यांच्या पुरामध्ये जनावरे वाहून गेले आहेत किंवा ज्यांचा कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे, अशा एका एका कुटुंबाला जर 1 लाख मदत केली तर अशा 3000 कुटुंबांपर्यंत 1-1 लाख रुपये जाऊ शकतात आणि या शेतकऱ्यांचे संसार पुन्हा व्यवस्थित होऊ शकतात. आता उदयनराजे भोसले आणि suresh dhas यांनी दसरा मेळावे रद्द केल्याच्या नंतर अनेक चर्चा होत आहेत की दसरा मेळावा रद्द करून काय होणार, शेतकऱ्यांना किती मदत मिळणार, असे प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर आपण एक थोडक्यात आकडा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. थोडक्यात किती पैसे खर्च होतात किंवा किती पैसे शेतकऱ्यांना मिळू शकतात याचा एक अंदाज लावला आहे. तुमचं यावरती काय मत आहे? महाराष्ट्रातल्या कोणत्या दसरा मेळाव्याला जास्त लोक असतात आणि त्या लोकांवरती किती किमान खर्च होऊ शकतो आणि तो खर्च जर टाळून शेतकऱ्याला मदत केली तर किती पैसे शेतकऱ्यांना मिळू शकतात, याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. कुठला दसरा मेळावा रद्द व्हावा किंवा कोणाचा दसरा मेळावा होऊ नये अशी आपली भावना नाही, परंतु जे suresh dhas यांनी केलंय, उदयनराजे भोसले यांनी केलंय, यांच्याबाबत महाराष्ट्रामधून सध्या प्रतिक्रिया उमटत आहेत, त्यामुळं आपण या विषयावरती चर्चा केली आहे. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतंय? महाराष्ट्रामध्ये होत असलेले दसरा मेळावे जर रद्द केले किंवा दसरा मेळाव्यासारखे अनेक वेगवेगळे जे कार्यक्रम होत आहेत, विविध कार्यक्रम असतील, मग ते सामाजिक असतील, धार्मिक असतील, कसेही असतील, हे कार्यक्रम जर आपण रद्द करून तो पैसा पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिला तर किती मदत होऊ शकते, याबाबत आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. कारण सध्याची परिस्थिती खूप बिकट आहे, शेतकऱ्यांना मदत होणं खूप गरजेचं आहे. सरकार एकीकडे शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये असमर्थ ठरत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळे राजकीय संस्था असतील किंवा अनेक वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, या सगळ्यांनी पुढे येऊन शेतकऱ्यांसाठी एक हात मदतीचा दिलाच पाहिजे. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उदयनराजे भोसले आणि suresh dhas यांच्या निर्णयाबाबत आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.